महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीने श्रीनिवास संगा यांचा अखिल भारतीय युवजन संघमच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्यानं सत्कार करण्यात आलाय. समाजात केलेल्या कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्यातील भाषिक एकता संघर्ष समितीने अध्यक्षपद म्हणून त्यांना बहुमान दिलाय. या मिळालेल्या बहुमानामुळे त्यांचा भव्य नागरी सत्कार माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांच्या हस्ते करण्यात आला.
श्री प्रतिष्ठानच्या वतीने श्रीनिवास भाऊ संगा यांनी गेले कित्येक वर्ष तेलुगू समाज, पद्मशाली समाज व इतर समाजासाठी अनेक सामाजिक कार्य केले. या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून श्रीनिवास संघा यांची निवड करण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष कंदघट लागारू, राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, कार्याध्यक्ष हनुमंत सायबोळू, विष्णू कारमपुरी, पद्मशाली शिक्षण संस्थेचे संचालक दिनेश यन्नम, नगरसेवक गोविंदराज एकबोटे, बालाजी जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.
आज अखिल भारत पद्मशाली युवजन संघमचा अध्यक्ष झाल्याबद्दल तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीने व समाजातील प्रतिष्ठित मान्यवर विविध क्षेत्रातील सर्वांनी मिळून आज माझा इथं सत्कार केला व सन्मान केला, पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पद्मशाली युवजन संघमच्या वतीने भारतातील प्रत्येक पद्मशाली समाजाच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणं हा आमचा युवजन संघमचा पहिला कर्तव्य आहे. अनेक वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात, राज्यात जे विखुरलेले पद्मशाली समाज आहे यांना सगळ्यांना एकत्रित एक संघटित करणं हा आमचा उद्देश असून व समाजातील तळागाळातील प्रत्येक क्षेत्रातील एज्युकेशन असू द्या किंवा कामगार वर्ग असू द्या किंवा बिझनेस क्षेत्रात असू द्या, कुठल्या कुठल्या क्षेत्रात कुठल्या प्रकारचं त्रुटी आहेत तो त्रुटी पूर्ण करण्यासाठी समाज बांधव म्हणून आम्ही प्रयत्नशील राहील.